भुसावळ तालुक्यातील ओझरखेडा येथील बनावट दारूचा कारखाना उद्ध्वस्त. उत्पादन शुल्क विभागाची सर्वात मोठी कारवाई. भुसावळ तालुक्यातील ओझरखेडा शिवारात बनावट दारूचा कारखाना उद्ध्वस्त करण्यात भुसावळ उत्पादन शुल्क विभागाला यश आले असून सदर कारखाना हा गुरुवारी मध्यरात्री उद्ध्वस्त करण्यात आला आहे. यात 45 लाखाचे दारू बनवण्याचे साहित्य, मशिनरी जप्त करण्यात आले असल्याचे धक्कादायक माहिती पोलिसांनी दिली आहे. याबाबत भुसावळ येथे झालेल्या पत्रकार परिषदेत पोलीस अधीक्षक यांनी सांगितले की, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या आदेशान्वये जिल्हा पोलीस अधीक्षक व उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी सुजित कपाटे यांच्या मार्गदर्शनाखाली रात्री कारखान्यावर रेड टाकण्यात आली असून यात विविध प्रकारचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. परिसरातील ही सर्वात मोठी कारवाई असल्याचे समजले जाते. सदर कारवाई डॉक्टर VT Bukanch, Sujit Kapate, रडी एम चकोर, राजेश सोनार, निलेश दारुंदे, शिवनाथ भगत, SB Chavan, K Vitthal Baviskar, विभागीय निरीक्षक सागर देशमुख, रघुनाथ सोनवणे, गोकुळ हिरे, ईश्वर बाविस्कर, नरेंद्र पाटील, सुरेश मोरे, नितीन पाटील, योगेश राठोड, शशिकांत पाटील, कुणाल सोनवणे, दिनेश पाटील, श्रीमती उषा वर्मा, धनसिंग पावरा, मनोज मोहिते आदींनी ही कारवाई केली आहे. अधिक तपास VD Bukan साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, भुसावळ.
टॉर्च घ्या ना, तू करून घ्या. फक्त तिकडे न जाता राईटकडे वळायचं सरळ. आवाज आता येतच येतोय ना?
झालं हो सर्व.
फक्त तिकडे न जाता राईटकडे वळायचं सरळ. आवाज आता येतच येतोय ना?
झालं हो सर्व.
फक्त तिकडे न जाता राईटकडे वळायचं सरळ. आवाज आता येतच येतोय ना?
झालं हो सर्व.
सर, ओझरखेडा येथे साधारणतः 50 लाखाहून जास्तचा माल, मुद्देमाल जो आढळून आला आहे, काय सांगाल त्या संदर्भात आपण?
काल विभागीय निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भुसावळ यांनी मिळालेल्या विश्वसनीय बातमीच्या आधारे व आमचे आयुक्त माननीय श्री विजय सूर्यवंशी साहेब, तसेच आमचे संचालक सुर्वे साहेब, आमच्या विभागीय उपायुक्त वर्मा मॅडम व जळगाव जिल्ह्याचे अधीक्षक माननीय डॉक्टर भोकन सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या पथकाने ओझरखेड येथे बनावट देशी मद्यचा कारखान्यावर छापा टाकला. तेथे कारवाई संध्याकाळी 8 वाजेपासून चालू झाली, तर कारवाई आजसुद्धा म्हणजे पूर्ण रात्रभर आणि आजसुद्धा चालू आहे. तर त्याच्यामध्ये साधारण बनावटी देशी दारूच्या 90 mlच्या रॉकेट ह्या ब्रँडच्या 550 तयार बॉक्सेस हस्तगत करण्यात आले. तिथे घटनास्थळी असलेल्या ॲटोमॅटिक सिलिंग मशीन, तसेच automatic bottle filling machine, automatic blender, तसेच बॅरल, नंतर बनावट लेबल्स, खाली बाटल्या, RO असा एकूण सरासरी अंदाजे 50 लाखाजवळचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. कारवाई अजूनसुद्धा चालू आहे.